महाराष्ट्रामध्ये वरुणराजा पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. मान्सूनने राज्यासह देशात पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या वाटचाली वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्याने अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पावसाचा काय अंदाज हवामान विभागाने जाणून घ्या. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार आणि म अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात मधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस मेघगर्जनेसह बरसण्याचा अंदाज आहे. इथे आज सामान्यतः ढगाळ आकाश राहील, तर कमाल किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. तर उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सुसण्याचा वारा वेग मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यासोबतच दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे.